खरं तर आज आजचा हा जो दिवस आहे trailer launch, या एका दिवसाची मी इतकी आतुरतेने वाट बघत होते, कारण अ, आता इंटरव्ह्यूजमध्ये सुद्धा आम्हाला सर्वांनी प्रश्न विचारले. पहिला प्रश्न हा होता की या सिनेमाचं नाव हे का? हा प्रश्न मी, प्रार्थना, अभिजित खांडकेकर, अमेय वाघ सगळ्यांनी या दोघांना विचारलाय, पण दोघं शेवटपर्यंत ऐकले नाहीत. त्यांनी या सिनेमाचं नाव, त्यांना हेच हवं होतं, आम्हाला सिनेमाचं नाव आंबट शौकीनच ठेवायचं होतं. पण नंतर जेव्हा अ, अक्षय मला भेटायला आला स्टोरी नरेशनसाठी, बराच काळ गेला त्याच्यामध्ये, आणि जेव्हा मी खरी स्टोरी ऐकली या दोघांकडून तेव्हा मला एक सेकंदही नाही लागला हो म्हणायला, कारण जान्हवी हे कॅरेक्टर मला इतकं आवडलं होतं. आता तुम्ही trailer पाहिला, त्याच्यात तुम्ही बघताय की या तिघांसोबत मी आहे, ती का आहे, कशासाठी आहे, काय होणार आहे पुढे, हे सगळं या फिल्ममध्ये आहे. आणि ऑफकोर्स जे नाव आहे आंबट शौकीन, या सिनेमात काहीही आंबट शौकीन दिसणार नाहीये हे मी अगदी अ, ठळकपणे सांगू इच्छिते. आता हे नाव का ठेवलं, कशासाठी, हे उत्तर तुम्हाला दिग्दर्शक आणि अक्षयच देऊ शकेल better. But I loved playing Janhvi.
हा, आणि एकंदरीत trailer साधारण अंदाज आलेला आहे की तिघांना सरळ दिशेला लावण्याचं काहीतरी काम महत्वाचं अ, जान्हवीने अ, केलेलं आहे.
Yes.
अ, जान्हवी, रॅपिड फायर मला तुझ्यासोबत घ्यायचं आहे. अ, आता पात्र म्हणून तू उत्तर दिलंस तरी चालेल, बीइंग जान्हवी.
Okay.
अ, मी काही तुला इमोजीज सांगणार आहे, ट्रेंडिंग इमोजीज, आणि त्या इमोजीजना कुठलं पात्र साजेसं आहे. अठ्ठावीस पात्र आहेत खरं तर या चित्रपटात, त्यामुळे विचार करायला वेळ लागेल. <laughs>
मला हेल्प करा तुम्ही.
येस, सिनेमा जान्हवीने केली आहे, तुम्ही आता करा. <laughs> अ, तर पहिलं आहे red heart. Red heart.
Red heart.
मी <laughs> जान्हवीच. Okay. Loud crying face.
Crying face.
हां, लाऊड.
मोनालिसाला देईन मी, कारण तिला बिचारीला सगळ्यांनी खूप छळलंय सेटवर, त्यामुळे ती ते लाऊड क्राईंग फेसच होती ती सेटवर. Am I right Monalisa?
okay. <laughs> फार असं दुःख बाहेर आलेलं आहे. Face with tears of joy, म्हणजे अगदी असं छान.
Tears of joy Nikhil, आमचे दिग्दर्शक.
<laughs> आत्ताही
तुम्ही काही करा, तुम्ही काही म्हणजे तुम्ही या आणि फक्त डायलॉग बोला, अरे वा, ह्याला इतका आनंद व्हायचा, what a shot. So he was always happy. He actually compliment आहे, असा हसरा दिग्दर्शक सगळ्या अ, अभिनेत्री आणि अभिनेत्यांना मिळावा.
Thank you, thank you.
खरंय.
Always happy.
आत्ताही म्हणजे एकदम अशी लाऊड स्माइल थ्रू आउट आहे.
Exactly, exactly. Tears of joy.
Interview देतानाही रडत होता तो.
अच्छा. आत्ता पाणावलेले नाही आहेत ना डोळे? नाही. ओके. हां, पण त्याला थोडा वेळ दे. Okay, next, sparkles.
Sparkles.
हां.
नाही नाही थांब. स्पार्कल्स प्रार्थना बेहेरेला देईन.
ओके, हां, great, I agree. Face with goggles, you know, attitude. एक मिनिट.
किरण. किरण.
ओके.
ॲटिट्यूड म्हणजे गुड ॲटिट्यूड हा, लाईक नेहमी प्रेझेंटेबल असणं, सेटवर येणं आणि you know असं सगळ्यांना अ, काय म्हणतात, भुरळ घालणं.
हां.
So that is Kiran.
ambat shoukin नावाच्या सिनेमात चक्क चक्क आंबट रोल नाही करायचा, हेच चॅलेंजिंग होतं.
वा वा वा.
वा,
तर अ, नाही, मला खरंच यावेळेला तीच जास्त धमाल आली की मी आधी नाव ऐकलं, मी म्हणलो की नाही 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 नाही, नको रे नको. मग मी गोष्ट ऐकली, म्हटलं अरे वा वा वा, करायला पाहिजे. मग मी पात्र ऐकलं, म्हटलं आता तर सोडणारच नाही, इतकं भारी कॅरेक्टर आहे. हा पै- अरे पैसे ऐकल्यावर तर <laughs>
हे वाक्य महत्वाचं आहे नाही का? पोहोचलं तुमच्यापर्यंत.
हो. सो दिग्या नावाचं कॅरेक्टर आहे की आता तुम्ही बघितलं तसं की मी अ, चक्क चक्क साधा भोळा आहे, कुठल्याही मुलीला त्रास देत नाहीये, कोणाबद्दलही काहीही वाईट बोलत नाहीये, म्हणजे आपला जसा मी आहे तसं हा जसं मी खरंच आहे तसं मला करायला मिळालं. तर नाही, पण एक खूप महत्वाचा घटक रिप्रेझेंट करतोय मी या सिनेमाच्या माध्यमातून की आपल्या समाजाचे खूप मुलं असतात की जी हळवी असतात, ज्यांच्याबरोबर काहीतरी वाईट घडलं तरी पटकन बोलत नाहीत कोणापाशी, आणि तो त्यांचं ते आतमध्ये कोंडून राहून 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 ते खूप टोकाची काहीतरी भूमिका घेतात. तर असं न करता त्यांनी काय करावं, त्याच्यावर काय सोल्युशन असू शकतं, याबद्दल आमचा हा सिनेमा आहे. तर मला फार छान वाटतंय की मला हा मेसेज या सिनेमाच्या माध्यमातून, पात्राच्या माध्यमातून पोहोचवायला मिळतोय.
Thank you.
अ, खरं तर मी खूप अ, पाच सहा वर्षांपूर्वी निखिल बरोबर एक सिनेमा केलेला आणि त्यावेळेस मी निखिलला म्हणाले होते की तू कधीतरी दिग्दर्शक हो, तू एक तरी सिनेमा डिरेक्ट कर.
ऐकलंय अगदीच.
हां, आणि त्यांनी ज्यावेळेस हा सिनेमा केला त्यावेळेस त्यांनी मला कॉल केला होता की मी एक फिल्म डिरेक्ट करतोय आणि त्यात हे असं असं पात्र आहे. सो मी त्याला काहीच क्वेश्चन केला नाही आणि ही माझ्या आयुष्यातली पहिली फिल्म असेल जेव्हा मी दिग्दर्शकाला कोणताही प्रश्न विचारला नाही.
नाव ऐकून पण नाही.
नाही, ते तेच तर मेन आहे. मी त्याला म्हणाले, निखिल मी तुला एकही प्रश्न विचारणार नाही, पण माझी एक रिक्वेस्ट आहे तर ती पूर्ण होऊ शकते का? तर काय म्हटलं, नाव बदल तू सिनेमाचं.
नाव नाव बदल.
हे नाव आणि मग सिनेमा करणं हे थोडं माझ्यासाठी अवघड आहे, त्याच्यामुळे तू पात्र मला चांगलंच देशील त्याच्यात मला काही डाऊट नाहीये, पण हे नाव बदलता येईल का? त्यावेळेस तो म्हणाला की हे नाव का आहे हे मी तुला रिलीजिंगच्या वेळेस पटवून देईल, पण आता मी हे नाव बदलू शकत नाही.
हा.
पहिल्यांदी निलेश राठेंना आम्ही भेटलो या सगळ्यांमध्ये आणि त्यांना मी म्हणलं की सर अशी अशी फिल्म आहे. तर ते आमचं आधी एक शूट चाललेलं, तिथंच आमचं बोलणं झालं. तर ते मला म्हणले की एक काम करू, आपलं पुण्यामध्ये कुठं भेटायचं आहे? तर मी म्हटलं एक गुडलक कॅफे वगैरे आहे तिथं भेटूया. ठीक आहे म्हणले, फिल्मचं नाव काय आहे? मी म्हटलं सर आंबट शौकीन. एक काम करा, एस बी रोडच्या मॅरियटला या. मीटिंगला तिथं बोलवलं पहिल्यांदी. तिथंच मी निघल्याला म्हणलं ते ऑन आहेत आपल्या प्रोजेक्टला घेऊन. खरंच सांगतोय.
अक्षय टंकसाळेसाठी सगळ्यांनी कामं केली आहेत आणि मला असं वाटतं की आम्ही कधी एकत्र प्रोजेक्टमध्ये काम नाही केलं. आमची मैत्री कुठल्या प्रोफेशनल प्रोजेक्टमुळे सुरू नाही झाली आहे. पण जेव्हा जेव्हा माझं पुण्यात शूट असायचं तर काही मित्रमंडळींमध्ये हा पण भेटायला यायचा आणि अशी आमची मैत्री सुरू झाली. अक्षयचं काम मी खूप आधीपासून बघते. वाय झेड सिनेमा मी ह्याचा पाहिला होता, भयंकर आवडलं होतं. मग बघतोस काय मुजरा कर आणि असे अनेक सिनेमे त्यांनी केले. मला अजूनही असं वाटतं की अक्षयचं जे पोटेन्शियल आहे तसा प्रोजेक्ट त्याला अजून मिळाला नाही आहे आणि I am sure की लवकरच तो मिळणार आहे आणि तो आंबट शौकीनच असावा असंही मला वाटतं.
वा वा.
So Akshay, long way for you to go आणि प्लीज हे काम तू करत राहा, कारण मी ह्याला काम करताना पाहिलंय सेटवर. तो फक्त दिग्दर्शक, फक्त लेखक किंवा फक्त ॲक्टर कधीच नव्हता सेटवर. तो सगळं हाताळायचा, सगळ्यांची मनं सांभाळायचा, कोणाला काय हवंय काय नकोय, कोणी भांडत जरी असेल तरी जाऊन तो पटकन सॉल्व्ह करून यायचा. आणि ही ही कला सगळ्यांकडे नाहीये जी फक्त अक्षय टंकसाळेकडे आहे. So long way for you.
म्हणजे तुम्ही ऑब्झर्व कराल कराल तर सगळी टीम यंग आहे या टीमची, फिल्मची, प्रोड्युसर्स, डिरेक्टर, ॲक्टर्स. सो अनुभव खरंच खूप छान होता आणि मी स्वतःला लकी समजते की मी या फिल्ममध्ये जोडल्या गेले, कारण जेव्हा अक्षयनी, निखिलनी मला कॉल केला होता, या फिल्मची स्टोरी नॅरेट केली, तेव्हा खूपच एक प्रोफेशनल माझा अप्रोच होता की ओके, मग माझा रोल काय असेल, अच्छा ठीक आहे. आणि <clears throat> glamorous role होता. ऑब्व्हियसली ते माझ्यासाठी चॅलेंजिंगच होतं, कारण की मी स्वतः चंद्रपूर जिल्ह्यातल्या एका छोट्याशा खेडेगावातली मुलगी आहे. सो एक ते वेगळं रूप मी स्वतःचं पहिल्यांदाच बघितलं. डबिंगच्या वेळेस I was shock की ओके, <laughs> ही मीच आहे. बट येस, तो प्रोफेशनल अप्रोच एक होता की अ, अक्षय, निखिलला मी सारखं विचारत होती की ओके, मग अ, कसं तू कसं डिझाईन केलं आहेस ते कॅरेक्टर कॅरेक्टर तर नि नेहा ही ॲक्च्युली लिहिली होती प्रॉपर त्यांनी मला भेटायच्या आधीच. यांना भेटल्यावर मला त्या अ, साच्यामध्ये अ, बसायचं होतं. तर ओव्हरऑल विचार केला तर म्हटलं की ठीक आहे, छान टीम आहे, आपल्यालाही चांगला चान्स मिळतोय, करूयात. आणि अ, मग मी घरी गेले अ, मुंबईला. कट टू काही दिवसांनी मला माझ्या एका मित्राचा फोन आला होता की मानिनी, तूच आहेस का, तुझ्यात किडे आहेत. म्हटलं काय झालं? म्हणे मला व्हॉट्सअपला कॉल आला होता <laughs> एका मुलीचा आणि अ, माहीत नाही काय झालं, एकदम न्युडिटीसारखं काहीतरी वाटलं मला. असं वाटलं कोणीतरी प्रँक करतंय. तर म्हटलं मी असं काही करणार नाहीये. अ, नंतर परत त्या मुलीचा फोन आला की तू मला पैसे दे वगैरे, नाहीतर मी तुझे फोटोज दाखवेन. Then I thought okay, अशीच तर स्टोरी यांनी मला सांगितली होती.
म्हणजे जे आता घडतंय त्या रिअल घटनेवर साजेसं चालू आहे त्यावर ही गोष्ट आहे.
हो. हो हो. सो पहिला जेव्हा एक्सपिरियन्स होता तो खूप प्रोफेशनल होता. त्याच्यानंतर मी माझ्या मनाची तयारी केली की हा विषय लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. त्या मित्राली त्या मित्राला मी कन्व्हिन्स केलं की आपण पोलिसात जाऊयात, कंप्लेंट करूयात, मी येते तुझ्यासोबत. बट एक भीती असते.
पण आता मला वाटतंय असे अनेक मित्र वाचतील हा सिनेमा पाहिल्यानंतर आणि खऱ्या अर्थानं तुम्ही जी सगळ्यांनी जी भूमिका साकारली ती पोहोचेल सगळ्यापर्यंत.
हो हो.
आणि अर्थात आता ज्यांनी लिहिलंय, ज्यांनी दिग्दर्शित केलंय आणि ज्यांनी अभिनयही केलाय, डान्सही केलाय असे निखिल यांना मला हा प्रश्न विचारायचा आहे की आता तेरा जूनला चित्रपट रिलीज होणार आहे, काय वाटतं, का पाहावा सिनेमा आणि काय घेऊन जावं प्रेक्षकांनी?
ॲक्च्युअलमध्ये म्हणजे नुसतं मनोरंजनासाठी मर्यादित नसून तर ह्याच्यामध्ये एक सामाजिक विषय देखील आहे, म्हणजे गंभीर सामाजिक विषय. अ, जसं की मी तुम्हाला सांगितलं हनी ट्रॅप, त्याच्यामध्ये लाखो लोकांचे पैसे करोडोनी उधळलेले आहेत ह्या गोष्टीमध्ये. आणि अ, दुसरी गोष्ट म्हणजे काय की अनेक कमजोर हृदयांच्या लोकांना जीव देखील त्यांचा गेलेला आहे ह्या सगळ्या गोष्टीमध्ये. तर माझी सगळ्यांना विनंती आहे की ही गोष्ट बघून तुम्हाला एक मस्त मेसेज मिळेल. सावधान राहा, सतर्क राहा आणि इतरांनाही सावधान करा.